पंतप्रधान नरेंद्र modi हे britain च्या दौऱ्यावरती आहेत आणि या दरम्यान भारत आणि britain मध्ये मुक्त व्यापारी करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. britain दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र modi आणि इंग्लंडचे पंतप्रधान कीर स्मार्टर यांच्यामध्ये द्विपक्षीय संबंधांवर चर्चा झाली. या करारामुळे दोन्ही देशातील व्यापार 34 अब्ज डॉलरनं वाढण्याची अपेक्षा आहे. भारतात या गोष्टी स्वस्त होणार आहेत, त्यापैकी विस्की, चॉकलेटसुद्धा यामुळे स्वस्त होणार आहेत, बिस्किटंसुद्धा स्वस्त होऊ शकतात. त्याचबरोबर सौंदर्य प्रसाधनं, वैद्यकीय उत्पादनं आणि लक्झरी कार. तर इंग्लंडमध्ये या गोष्टी स्वस्त होतील. लेदर इंग्लंडमध्ये स्वस्त होणार आहे, त्याचबरोबर बूट, ऑटो पार्ट्स आणि सी फूड, त्याचबरोबर खेळणीसुद्धा या करारानंतर इंग्लंडमध्ये स्वस्त होणार आहेत आणि कपडेसुद्धा. पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या उपस्थितीमध्ये इंग्लंडमध्ये हा करार झालाय. यामुळे काय होणार आपण पाहतोय. भारत इंग्लंडकडनं मुक्त व्यापार करारावरती स्वाक्षरी झालेली आहे. 2030 पर्यंत दोन्ही अर्थव्यवस्थांमधील व्यापार दुप्पट होऊ शकेल. अर्थव्यवस्था 120 अब्ज अमेरिकन डॉलर्सपर्यंत पोहोचण्यास यामुळे मदत होईल. इंग्लंडमध्ये निर्यात होणाऱ्या 99% उत्पादनांवरील कर कमी होणार आहे. इंग्लंडमधून भारतात निर्यात करणं सुद्धा सोपं होणार आहे. ब्रिटिश संसदेमध्ये मान्यता मिळाल्यानंतर हा करार अंमलात येईल.